एक दिवस सासूने मला असा प्रश्न केला की मी त्याचे उत्तर कसे द्यावे मला कळत नव्हते. कारण सासू माझ्याजवळ येऊन म्हणाली, तुम्हाला काही हवे आहे का? आणि सासूचा हा प्रश्न ऐकून मला आश्चर्य वाटले. मित्रांनो, मी कॉलेजमध्ये असताना मला एक मुलगी फार आवडायची आणि तिला सुद्धा मी आवडू लागलो होतो. अगोदर आमची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले आणि आता आम्ही अनेक वर्ष झाले सोबत होतो. नेहमी आमचे बोलणे होत होते, तसेच आमचे एकमेकांवर फार प्रेम होते. तसेच आम्ही लग्न करायचा सुद्धा विचार केला होता, कारण मी आता एका नोकरीवर होतो आणि माझे होणारी बायको सुद्धा एका ठिकाणी जॉब करायची. मी आपल्या आई बाबांना सुद्धा माझ्या लग्नाबद्दल सांगितले होते, कारण मला नोकरी लागल्यामुळे ते आता माझ्यासाठी मुलगी शोधत होते आणि माझे वय सुद्धा लग्नाचे होते. म्हणून मी आई बाबांना सांगितले की मला एक मुलगी आवडते आणि मी तिच्याशी लग्न करायचा विचार केला. तसेच काही दिवसांनी मी आपल्या आई बाबांना मुलीला दाखवले. त्यांना सुद्धा मुलगी फार छान वाटली, कारण माझी होणारी बायको पाहायला फार सुंदर होती. तिचे नाव सलोनी होते. सलोनी आणि मी लग्नानंतर अनेक स्वप्न बघितले होते. एकदा सलोनी म्हणाली की तू तर आपल्या आई वडिलांना मला भेटवले आहे, पण मला सुद्धा आपल्या लग्नाबद्दल आई बाबांना सांगायचे आहे. सलोनीचे बाबा जास्त करून बाहेर राहायचे आणि सलोनीची आई घरीच राहत होती. सलोनी घरची एकुलती एक मुलगी होती आणि एक दिवस सलोनीने आमच्या नात्याबद्दल आपल्या आईला सांगितले. आई म्हणाली, तू एकदा मुलाला घरी घेऊन ये. आणि काही दिवसानंतर मी सलोनीच्या घरी गेलो. जेव्हा मी सलोनीच्या घरी गेलो आणि सलोनीच्या आईला बघितले तर बघतच राहिलो, कारण ती फार सुंदर दिसत होती आणि तिच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत नव्हते की तिला एवढी मोठी मुलगी असेल. मी आल्यानंतर सलोनीच्या आईने मला सर्व विचारपूस केली आणि काही वेळ बसून मी तिथून निघून आलो. पण सलोनीच्या घरी जाऊन आज मला फार आनंद वाटत होता. संध्याकाळी जेव्हा सलोनीने मला फोन केला तेव्हा तर मला फारच आनंद झाला, कारण तिच्या आईला सुद्धा मी आवडलो होतो आणि आता सलोनीचे बाबांना सर्व गोष्टी सांगणार होते. आता आमचे लग्न पक्के असल्यामुळे आम्हाला फार आनंद होत होता, कारण आमच्या आई वडिलांनी आमचा लग्नाला होकार दिला होता. कधी मी सलोनीला फोन केला तर ती आपल्या आईसोबत पण माझे बोलणे करून देत होती आणि मी माझ्या होणाऱ्या सासूसोबत बोलत होतो. आम्ही बोलत असल्यामुळे हळूहळू आमची ओळख चांगल्या प्रकारे होऊ लागली. काही काम असले तर आता मी त्या घरी जात होतो आणि त्यावेळेस सलोनीची आई माझ्यासोबत फार गप्पा करायची आणि नेहमी मला नवीन नवीन वस्तू बनवून खाऊ घालायची. सलोनीची आई जेवण फार छान बनवत होती, म्हणून माझ्या होणाऱ्या सासूचे नेहमी कौतुक करत होतो. तेव्हा तर सासूचा चेहरा पाहण्यासारखा असायचा. पण काही दिवसातच आमचे नाते फार चांगले होऊ लागले होते. आता कधी मी गेलो तर आम्ही एकमेकांसोबत फारच चांगल्या पद्धतीने बोलत होतो. माझी सासू म्हणायचे की मला जावई फार छान मिळाला आहे आणि त्यामुळे आता मला कसले टेन्शन नाही आहे.
सलोनीचे बाबा एका चांगल्या नोकरीवर होते, तसेच सलोनीच्या घरी कशाचीच कमी नव्हती. एक दिवस सलोनीच्या आईची फार तब्येत खराब झाली. सलोनीला काय करावे काही कळत नव्हते, म्हणून तिने मला फोन केला आणि म्हणाली, तू लवकरात लवकर घरी ये, कारण आईची फार तब्येत खराब झाली आहे. मी तिथे पोहोचलो आणि आम्ही सलोनीच्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर माझ्या होणाऱ्या सासूला हॉस्पिटलमध्ये काही दिवस ठेवण्यात आले. पण सलोनीला काही वस्तू आणण्यासाठी घरी जायचे होते, म्हणून ती म्हणाली की तू आईजवळ थांब, मी घरी जाऊन येते. आता सासूजवळ हॉस्पिटलमध्ये मीच होतो आणि आमचे बोलणे होत होते. दोन चार दिवस हॉस्पिटलमध्ये सासू राहिली. त्यावेळी मी सलोनी सोबतच होतो आणि या सर्व गोष्टीमुळे सलोनीच्या आईला फार चांगले वाटत होते, कारण घरी आल्यानंतर ती मला म्हणाली की तुम्ही सोबत होते म्हणून फार छान झाले, नाहीतर सलोनीला एकटीला काही कळत नव्हते आणि नवरा सुद्धा घरी नव्हता. मी सासूला म्हणालो की तुम्हाला कधीही काही त्रास झाला तर मला फोन करा, मी नेहमी तुमच्या सोबत आहे. मी असे म्हणताच सासूने माझ्याकडे बघून फार सुंदर स्माईल दिली. त्या दिवसानंतर तर सासू आणि माझ्यामध्ये अजूनच जवळचे नाते निर्माण झाले. आता नेहमी आमचे फोनवर बोलणे व्हायचे आणि मी माझ्या सासूला भेटायला सुद्धा जात होतो. एक दिवस कामानिमित्त सलोनीने आपल्या घरी बोलावले. त्यानंतर आम्ही तिच्या घरूनच बाहेर गेलो. त्यावेळी माझी सासू पण घरीच होती. काही वेळ आम्ही दोघेच बोलत होतो आणि सासू किचनमध्ये काम करत होती. आम्ही बोलत असताना एकदा सासूने आमच्याकडे येऊन बघितले होते. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो आणि काही वेळानंतर घरी परत आलो. सलोनी म्हणाले की तू घरीच थांब, मी ड्रेस शिवायला देऊन येते. आता मी आणि सासूच घरी होतो. सासू मला म्हणाली की तुमच्या दोघांकडे बघून मला फार छान वाटत आहे, कारण तुम्ही एकमेकांसोबत फार चांगले बोलता आणि तुमच्याकडे बघून मला माझ्या नवऱ्याची आठवण येत आहे, कारण आम्ही पण असेच राहत होतो आणि एकमेकांसोबत फार चांगल्या पद्धतीने बोलत होतो. नवरा जेव्हा पण मला बाहेर घेऊन जायचा तेव्हा मला फार छान वाटायचे आणि ती वेळ माझ्यासाठी फारच चांगली असायची. पण आता नवरा नेहमी बाहेर असतो, त्यामुळे मला त्यांची फार आठवण येते आणि जेव्हा कधी नवरा घरी असला तर मला पण सुद्धा चांगले वाटते. आणि आता सुद्धा आमचे नाते अगदी तसेच आहे. नवरा मला अनेक गोष्टी सांगतो आणि मी सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगत असते. सासूकडे बघून असे वाटत होते की तिला आपल्या नवऱ्याची आठवण आली आहे. मी सासूला म्हणालो की तुम्हाला पण सासऱ्यांची आठवण आली आहे वाटते. तर सासू माझ्याकडे बघून म्हणाली, हो, फार दिवस झाले त्यांच्यासोबत बोलले झाले नाही, म्हणून मला त्यांची काळजी वाटते. मी सासूला म्हणालो, इतके वर्ष झाले तुम्ही सोबत राहता म्हणून तुम्हाला एकमेकाची सवय झाली आहे आणि त्यामुळे एकमेकाला भेटले नाही तर बरोबर वाटत नाही. तर सासू म्हणाली, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, कारण नवरा बायकोचे नाते तसेच असते.
त्यात प्रेम आणि एकमेकाबद्दल काळजी फार महत्त्वाची असते, तेव्हाच ते नाते टिकते. आणि वेळोवेळी एकमेकांना समजून घेणे ते पण फार महत्त्वाचे असते. सासूने मला त्या दिवशी फारच गोष्टी सांगितल्या आणि त्या दिवशी सासूचे एक वेगळे रूप माझ्यासमोर आले. सासू जशी दिसायला छान होती तसाच तिचा स्वभाव सुद्धा फार चांगला होता आणि ती फार मनमोकळ्या स्वभावाची होती. त्यामुळे त्या दिवशी तिने मला अनेक गोष्टी सांगितल्या. सासूच्या या गोष्टी ऐकून मला सुद्धा फार आनंद झाला. बराच वेळ आमचे बोलणे चालले आणि सासूने मला त्या दिवशी पण अजून एक नवीन पदार्थ खायला घातले. मी सासूला म्हणालो की जेव्हा पण तुम्ही मला नवीन नवीन काही खायला देता तेव्हा मला फार छान वाटते. तुम्ही बनवलेले जेवण केल्यानंतर माझ्या मनाला फार आनंद होतो. मी असे बोलताच सासूचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मी केलेले कौतुक तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. सासू म्हणाली, तुम्हाला माझे जेवण आवडले ते माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आता सलोनीचे बाबा पण घरी आले होते आणि त्यांना सुद्धा सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी सुद्धा मला भेटायला बोलावले. जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा मनात एक वेगळीच भीती होत होती, कारण मी पहिल्यांदा सलोनीच्या बाबांना भेटणार होतो. पण जेव्हा त्यांना भेटलो आणि त्यांच्याशी बोललो तेव्हा मला फार छान वाटले, कारण त्यांचा स्वभाव सुद्धा फार चांगला होता. आता आमच्या लग्न पूर्णपणे पक्के झाले होते आणि आता लग्नाचे तयारी सुरू करायची होती. आम्ही तीन महिन्यानंतर लग्न करायचे ठरवले, पण एक दिवस माझ्या सासूने मला बोलावले आणि म्हणाली, तुम्हाला काही हवे आहे का? मला सासूचा प्रश्न बरोबर समजला नव्हता आणि त्याचे उत्तर काय द्यावे ते सुद्धा कळत नव्हते. म्हणून मी म्हणालो की तुमचे म्हणणे समजले नाही. तर सासू म्हणाली, लग्नानंतर मुले अनेक गोष्टी मागतात आणि नाही दिले तर मुलीला त्रास देतात, कारण कुणाला कार हवी असते तर कुणाला इतर गोष्टी हव्या असतात. म्हणून मी लग्नाच्या अगोदरच तुम्हाला विचारत आहे, तुम्हाला आमच्याकडून काही हवे आहे का? मी त्यांना म्हणालो, मला तुमच्याकडून काहीच पाहिजे नाही, फक्त मला तुमची मुलगी पाहिजे, बाकी मला कशाचीच आवश्यकता नाही. माझे बोलणे ऐकल्यानंतर सासूला फारच छान वाटले. सासू म्हणाली, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती, पण माझे आई या नात्याने कर्तव्य होते की एकदा तुम्हाला विचारायचे. आणि सासू म्हणाली की खरंच मला तुमच्यासारखा जावई मिळाल्यामुळे फार आनंद होत आहे. आता आम्ही सर्व लग्नाच्या तयारीला लागलो आहोत, कारण लवकरच आमचे लग्न होणार आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.